नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही इयत्ता बारावीला असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. बारावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने ही सिरीज आपण घेतोय इयत्ता दहावी मराठी कुमार भारती या विषयासाठी. ओके, विषय महत्त्वाचा आहे कारण आपली मातृभाषा आहे. या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क आपल्याला मिळवता येतात आणि कसे मिळतील त्यावरती तर आपण चर्चा करू, परंतु टप्प्याटप्प्याने चर्चा करूयात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, पठित उतार्यावरील प्रश्न, कारण हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. हे सुद्धा कसे सोडवायचे आणि या उतार्यावर नेमके कशा प्रकारचे प्रश्न येतात, किती उतारे येतात, या सर्वांवरती डिटेल्समध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर कवितेवरचे प्रश्न, व्याकरण विभाग, लेखन विभाग या सगळ्या मुद्द्यांवरती या सिरीजमध्ये आपण रोज एक एक व्हिडिओ अपलोड करून त्या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. ओके मित्रांनो, तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत Creative Math Marathi हा आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, हा जो एक प्रश्न आपल्याला विचारला जातो बोर्डाच्या परीक्षेला, या ठिकाणी हा प्रश्न पहिल्यातला अ आणि आ मध्ये या प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. तर हे आपण नीट व्यवस्थित समजून घेऊयात. पहिल्यातला अ आणि आ म्हणजे इथं काय बघा, कृती जर प्रश्न जर पहिला जर आपण बघितला, प्रश्न पहिल्याचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये तीन गोष्टी असतात, अ, आ आणि ई असे तीन उपप्रश्न असतात. अ मध्ये काय असतं बाबा, 8 मार्काचा एक उतारा, आ मध्ये 8 मार्काचा उतारा आणि ई मध्ये 4 मार्काचा एक उतारा असतो, तो पुस्तकाच्या बाहेरचा असतो. 2 उतारे पाठीत म्हणजे पुस्तकामधले असतात, 8 दुने 16 मार्काचे उतारे जे आहेत ते पुस्तकाच्या आतले असतात. आणि चौथा जो एक तिसरा जो प्रश्न आहे तो पुस्तकाच्या बाहेरचा उतारा असतो, 4 मार्काला असतो. असे 20 मार्क आपल्याला प्रश्न क्रमांक पहिल्यावरतीच आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला उतारे असतात. ओके, तर हे प्रश्न सोपे असतात, फक्त याच्यामध्ये तिसरी जी कृती आहे स्वमत, तिथं थोडीशी गडबड होते, पण आपण चर्चा करूयात आजच्या या व्हिडिओमध्ये त्या मुद्द्यावरती सुद्धा. तर कृती क्रमांक 1 अ आणि आ याच्यामध्ये नेमकं काय असतं ते बघूयात. आता आपण थोडंसं पुढे जाऊन डिटेल्समध्ये आपण बघू जरा पुढच्या मुद्द्यावरती. बघा मित्रांनो, एक लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे, पहिल्यातला अ, आता आपण काय करू, पाठ्यपुस्तकामधला जो उतारा दिला जातो तो कशामध्ये दिला जातो, प्रश्न पहिल्यातला अ आणि आ मध्ये पाठ्यपुस्तकातला उतारा असतो. ओके, आता अ आणि आ दोन्ही उतार्यामध्ये 3 प्रश्न असतात, प्रश्न क्रमांक पहिला, दुसरा, तिसरा. त्याच्यातला पहिला आणि दुसरा, कृती 1 आणि कृती 2, कृती 1 आणि कृती 2 या ज्या दोन कृती आहेत, ओके, या ज्या दोन कृती आहेत त्या 2-2 मार्कांच्या असतात. कृती 1 जी आहे ती 2 मार्काची असते आणि कृती दुसरी सुद्धा 2 मार्काची असते. 2 आणि 2 हे 4 मार्क मित्रांनो खूप महत्त्वाचे आहेत. मी तुम्हाला काय म्हटलं, आणि एक तिसरी कृती पण असते, याच्यामध्ये काय असते, कृती 3.
कृती 3, अशा 3 कृती तुम्हाला विचारल्या जातात. पहिली कृती 2 मार्काला, दुसरी कृती 2 मार्काला, तिसरी कृती 4 मार्काला. तिसरी जी कृती आहे ती स्वमत असते. ओके, परंतु मला असं वाटतंय की इथं या तुमच्या 2 कृती असतात पहिल्या, या 2 कृतींमध्ये तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात, कारण या दोन्हीच्या दोन्ही कृती आकलनावर आधारित असतात. आकलनावरती म्हणजे तो पॅसेज जो आहे, ते प्रकरण जे आहे ते तुम्हाला किती समजलंय त्या मुद्द्यावर आधारित आहे आकलन. याच्यामध्ये काय काय विचारलं जातं बघा, प्रश्न क्रमांक पहिल्या आणि दुसऱ्याचा मी विचार करतोय. स्वमतवरती आपण थोड्या वेळाने बोलूयात. पहिला आपण प्रश्न पहिला आणि दुसरा बघू. पहिला आणि दुसरा जो आहे, कृती 1 आणि कृती 2 आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एकतर वेब आकृती पूर्ण करायला सांगितली जाईल, कोष्टक तक्ता किंवा यादी पूर्ण करायला सांगितली जाईल, घटना क्रमानुसार लिहायला सांगितल्या जातील, सहसंबंध ओळखायला सांगितलं जाईल, सहसंबंध लक्षात घेऊन वाक्यांचा क्रम लावायला सांगितला जाऊ शकतो. त्याचबरोबर वाक्य पूर्ण करा, ओघ तक्ता पूर्ण करा, सहसंबंध लक्षात घेऊन योग्य विधान निवडा, त्याचबरोबर जोड्या लावा, गाळलेल्या जागा भरा, विधान पूर्ण करा, कारण लिहा, माहिती लिहा किंवा आकृतीबंध पूर्ण करा. या प्रकारचे छोटे छोटे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात आणि या प्रश्नांमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. म्हणजे पहिले जे 2 प्रश्न आहेत या कृतीमधले, म्हणजे जो पठित उतारा क्रमांक 1 आणि पठित उतारा 2, 2 उतारे असतात आपल्याला 8 मार्काला, आणि त्या 8 पैकी 8 मार्काचे 2 उतारे म्हणजे 16 मार्क झाले तुमचे. त्या 16 पैकी 8 मार्क हातातले असतात. पहिल्या उतार्यातले 4 मार्क, दुसऱ्या उतार्यातले 4 मार्क. ओके, तर 4 मार्कांना या सगळ्या 2 कृती आपल्याला असतात. तर आता आपण काय करू, प्रत्यक्षात एक उतारा आपण बघूयात, एक उदाहरण बघू आपण प्रत्यक्षात. पण ते बघण्याच्या अगोदर बघा, कृती 1 अ व आ 3 बरं का. आता तिसरी जी आहे कृती ती स्वमताची असते. पहिल्या 2 कृती ज्या असतात त्या आकलनावर आधारित आणि तिसरी जी आहे ती स्वमतावरती असते. आणि ती कृती जी आहे ती 4 मार्काची असते. म्हणजे उतार्या क्रमांक 1 मध्ये पण 4 मार्काला कृती असते, 2 मध्ये सुद्धा तिसरा प्रश्न जो स्वमत असतो तो 4 मार्काला असतो ती कृती. ओके, इथं काय बाबा, याच्यामध्ये या कृतीत स्वमत अभिव्यक्तीवर आधारित असतात. या कृती ज्या आहेत त्या स्वमत किंवा अभिव्यक्तीवरती आधारित असतात. यामध्ये एक कृती स्वमतावर व एक कृती अभिव्यक्तीवर आधारित असते. यापैकी कोणतीही एक सोडवायची असते आपल्याला. तो जो प्रश्न असतो तिसरा, त्याच्यामध्ये पण 2 प्रश्न असतात, त्या 2 पैकी आपल्याला एक सोडवायचा असतं, त्याच्यामुळे तो एक भाग बरा वाटतो. आता या प्रत्येक कृती 4 गुणांच्या असतात. आता आपण प्रत्यक्षात एक उतारा आपण बघून घेऊयात. बघा, या ठिकाणी 2 प्रश्न आहेत उतार्यावर आधारित आणि नंतर उतारा आहे. अगोदर हे 2 प्रश्न बघू. पुढील उतार्याच्या आधारे सूचनांनुसार कृती लिहा. पहिली काय बाबा, ऑगस्ट महिन्यात येणारे मराठी महिना व सण. ओके, त्याच्यानंतर लेखिका अनुराधा प्रभुदेसाई यांना कर्नल झा 10 वर्षात दोनदा भेटले, ती 2 ठिकाणं. बघा, अगोदर आपण आता ही जी कृती आहे या ठिकाणी हा पाठ जो आहे किंवा हा उतारा जो आहे तो आपण या ठिकाणी आधी वाचून घेऊयात, समजून घेऊयात आणि नंतर मग आपल्याला आपली गाडी पुढे नेता येईल. बघा, पहिला उतारा वाचू, 2 प्रश्न तर वाचले, आता उतारा नीट वाचू, समजून घेऊ आणि ती उत्तरं जी आहेत ते आपण शोधू. बघा इथं काय, ऑगस्ट महिन्यात श्रावण असतो. काय असतो? श्रावण असतो. बघा, 2 महिने आणि सण विचारलाय. श्रावण असतो आणि श्रावण म्हणजे राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन, बरं का. ऑगस्ट महिन्यात श्रावण असतो आणि श्रावण म्हणजे राखी पौर्णिमा, सगळ्यांचा आवडता सण.
त्या राखीच्या एका धाग्यानं बहीण भावाचं नातं कायम घट्ट राहतं. बहिणीच्या भावावरील निरपेक्ष प्रेमाची आणि भावावरील तिच्या रक्षणाच्या जबाबदारीची ही भावनिक वीण. ओके, मग आपल्या रक्षणकर्त्याला प्रत्यक्ष भेटून राखी बांधली, आशीर्वाद दिले तर आपली कृतज्ञता व्यक्त होईल आणि राखीचा सन्मान होईल. आमचं एकमत झालं आणि रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून लोकांना घेऊन कारगिलला जायचं ठरलं. कुठे कारगिलला गेले हे बरं का, जायचं ठरलं, जायचं हे निश्चित ठरवलं. 24 जण बरं का, 24 जण, किती जण? 24 जण. 24 जण आमच्याबरोबर यायला तयार झाले आणि सुरू झालं मिशन लडाख. म्हणजे कुठे गेले हे? कारगिलला गेले, लडाखमध्ये. कारगिलमधील लडाख या ठिकाणी हे गेले. सैनिकांच्या रेजिमेंटमध्ये जायचं, सैनिकांना भेटायचं म्हणजे जणू सिंहाच्या गुहेत प्रवेश मिळवायचा होता. बऱ्याच खटपटी करून आम्हाला निघण्यापूर्वी 24 कोरच्या लेहमधील हेडक्वार्टरमधून प्रतिसाद आला. आम्हाला 14 कोरच्या कर्नल झा, कुठले कोण बाबा, कर्नल झा जे आहेत यांनी बोलवलं होतं. आमचं मन धास्तावलं. सैन्य दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बोलायचं होतं, पण मनातील कित्येक प्रश्नांची भेंडोळी कर्नल झा यांच्या प्रसन्न व्यक्तिमत्वापुढे बाद झाली. तुम्ही लष्कराचं मनोबळ खूप वाढवत आहात. काय बाबा, तुम्ही लष्कराचं मनोबळ खूप वाढवत आहात. म्हणजे लष्कर जे आहेत ते 24 तास सीमेवरती असतात. बर्फाच्छादित प्रदेशामध्ये सुद्धा तिथे कितीही थंडी असली तरी तिथं काम करत असतात, देशाचं संरक्षण करत असतात, डोळ्यामध्ये तेल ओतून देशाचं संरक्षण करत असतात. आपल्या जीवाचा धोका जे आहे तो पत्करून सुद्धा खूप साऱ्या युद्धांमध्ये सुद्धा सैनिक सामील होत असतात देशाच्या संरक्षणासाठी. अशी पाठीवर थाप मिळाली. त्याच्यामुळे कर्नल काय म्हणतात की तुम्ही लष्कराचं मनोबल खूप वाढवत आहात. अशी पाठीवर थाप मिळाली आणि निघताना, म्हणजे अशी पाठीवरती थाप मिळाली, कर्नल झा यांनी यांचं सुद्धा कौतुक केलं. आणि निघताना दारापर्यंत सोडायला आल्यावर कर्नल झा हातात हात घेऊन म्हणाले, विसरू नका, वन्स कनेक्टेड ऑलवेज कनेक्टेड. त्यांच्या शब्दात त्यांनी पुढील वर्षी आणि थेट 10 वर्षांनीही पाळला. त्यांचा शब्द त्यांनी पुढील वर्षी आणि थेट 10 वर्षांनीही पाळला. अरुणाचलमध्ये भारत चीन सीमेवर भेटून. कुठे? अरुणाचलमध्ये भारत चीन सीमेवरती भेटून. म्हणजे 2 वेळा भेट. 2 प्रश्न मगाशी होते. पहिला एक प्रश्न काय होता बाबा, या ऑगस्ट महिन्यामध्ये येणारा सण आणि त्याचबरोबर महिना, महिना श्रावण आणि सण राखी पौर्णिमा. आणि कर्नल झा यांची भेट 2 वेळा झाली होती. ती कुठली भेट? एक तर कारगिलमध्ये झाली होती आणि एक इथं अरुणाचल प्रदेशमध्ये भारत चीन सीमेवरती. तर इथं प्रश्नांची उत्तर तुम्हाला लगेच मिळतात मित्रांनो. एक तर बघा एकदम सोपा मुद्दा होता, 2 प्रश्न होते, छोटे छोटे प्रश्न होते, तुमच्या लक्षात आला असेल. आणि इथं तुम्हाला बघा पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी मिळू शकतात. बघा पुढील उतार्याच्या आधारे सूचनांनुसार कृती करा. ऑगस्ट महिन्यात येणारे मराठी महिना व सण बघितला आपण मगाशी, राखी पौर्णिमा हा महिना, सॉरी राखी पौर्णिमा सण आणि महिना कुठला, श्रावण. आणि त्याचबरोबर लेखिका अनुराधा प्रभुदेसाई यांना कर्नल झा 10 वर्षात 2 वेळा भेटले ती ठिकाणं, एक आहे कारगिल आणि दुसरं आहे अरुणाचल प्रदेश. म्हणजे इथे तुम्हाला जवळपास 4 मार्क हे हातातलेच आहेत, हे मार्क अजिबात सोडायचे नाही आहेत. आता याच्यानंतर जो काही पुढचा प्रश्न या ठिकाणी येतो तो काय बाबा, स्वमत लिहा. आता हा अभिव्यक्तीवर आधारित आहे. तुम्ही लष्कराचे मनोबळ खूप वाढवत आहात या वाक्याची यथार्थता स्पष्ट करा. आता हे जे वाक्य आहे तुम्ही लष्करांचे मनोबल वाढवत आहात, हे कोणी म्हटलं बाबा, कर्नल झाने लेखिका यांना सांगितलेलं आहे की बाबा लेखिका यांच्याशी संवाद साधत असताना लेखिकेला उद्देशून म्हटलं की बाबा तुम्ही मनोबल वाढवताय सैनिकांचं. तर इथं काय बाबा, त्या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपल्याला काय करायचं आहे, एकतर सैनिकांची जी पार्श्वभूमी आहे, सैनिकांची जबाबदारी आहे की बाबा जे काम सैनिक करतायत आपल्या देशासाठी ते या ठिकाणी लिहिलं पाहिजे. म्हणजे काय बाबा, सैनिक अहोरात्र जागून देशाचं संरक्षण आपल्या भारत देशाच्या सीमेवरती करत असतात. घरापासून हजारो मैल दूर राहून, कुटुंबापासून दूर राहून आपल्या देशातला प्रत्येक नागरिक सुरक्षित राहावा यासाठी देशातील आपले सैनिक जे आहेत ते झटत असतात, प्रयत्न करत असतात आणि सीमेवरती संरक्षण करत असतात. वेळप्रसंगी आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागते किंवा वेळप्रसंगी युद्धामध्ये सामोरं जावं लागतं त्यांना, त्याच्यामध्ये दुखापत होते, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी होत असतात. आणि या सगळ्या गोष्टींवरती मात करून सैनिक जो आहे तो आपल्या देशासाठी लढत असतो सीमेवरती, देशाच्या संरक्षणासाठी. ओके, आणि अशा प्रकारच्या गोष्टी. आणि मग याच्यामधून ज्यावेळेस आपण बघा या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की अशा प्रकारे आपण उत्तर लिहू शकतो. तर अशा प्रकारे बघा की आपल्या बघा तुम्ही लष्कराचे मनोबळ खूप वाढवत आहात या वाक्याची यथार्थता स्पष्ट करा, अशा प्रकारे आपण या ठिकाणी लिहू शकतो. काय बाबा, आपल्या भारतीय लष्करातील सैनिक हे देशातील नागरिकांचे खरेखुरे रक्षक आहेत. सैनिकांना हजारो मैल दूर अंतरावर आपल्या कुटुंबियापासून लांब राहून, इथं लांब राहून असेल, लांब राहून जगावे लागते. डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस देशाची सेवा करावी लागते. दऱ्याखोऱ्यातून वाळवंटातून फिरावं लागतं. कडाक्याच्या थंडीतून बर्फाच्छादित प्रदेशात सीमेवर जागरूक राहावं लागतं आणि अत्यंत खडतर व कष्टमय जीवन ते जगत असतात. परंतु अशा रक्षणकर्त्यांना भेटून राखी बांधावी आणि एक प्रेम व्यक्त करावं अशा भावनेने लेखिकेने सहकाऱ्यांबरोबर सोबत त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी मायेचा संवाद साधला. सामान्य नागरिक व सैनिक यांची दुर्मिळ भेट कर्नल झा यांना खूप महत्त्वाची वाटली. या भेटीमुळे, तर पेटी झालं, या भेटीमुळे सैनिकांचे मनोबळ वाढले व ते अधिक आत्मीयतेने देशासाठी झुंज देतील ही भावना कर्नल झा यांच्या मनात उदय पावली. त्यामुळे तुम्ही लष्कराचे मनोबल वाढवून किंवा वाढवत आहात असं मत त्यांनी व्यक्त केले किंवा असे उद्गार त्यांनी काढले. म्हणजे इथं याचं उत्तर लिहिताना आपण काय या ठिकाणी केलं लक्षात घ्या की पहिलं काय लिहिलं की बाबा या ठिकाणी प्रश्न काय आहे की बाबा तुम्ही लष्कराचे मनोबळ खूप वाढवत आहात हे स्पष्ट करा. म्हणजे लष्कर काय करत असतात, रात्रंदिवस देशासाठी झटत असतात, आपल्या घरापासून हजारो मैल दूर राहून बर्फाच्छादित प्रदेशामध्ये सुद्धा एकतर उणे टेम्परेचरमध्ये म्हणजे मायनस डिग्री तापमानामध्ये सुद्धा देशाचं संरक्षण करत असतात, रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून संरक्षण करत असतात. आणि अशा प्रकारच्या सैनिकांना तुम्ही येत आहेत आणि तुम्ही स्वतः राखी बांधून कृतज्ञता व्यक्त करताय, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं मग तुम्ही बाबा लष्करांचे मनोबळ खूप वाढवत आहात अशी भावना जी आहे कर्नल झा यांच्या मनामध्ये आली. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहा. इथं मी माझ्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु आपल्याला आपल्या भाषेमध्ये याचं उत्तर लिहिणं गरजेचं आहे. जितकं जास्तीत जास्त आपल्याला 2 पॅरेग्राफमध्ये लिहिता आलं पाहिजे, कारण 2 पॅरेग्राफमध्ये शक्यतो लिहा, जेणेकरून आपल्याला 4 मार्क मिळतील. ओके, आता पुढचा एक प्रश्न या ठिकाणी आहे की बघा, बहीण भावाचं अतूट नातं राखी पौर्णिमेच्या सणानिमित्त दृढ होतं, हे आता तुमच्या शब्दामध्ये लिहायचं आहे. बहीण भावाचं नातं जे आहे ते राखी पौर्णिमेच्या निमित्तानं, म्हणजे रक्षाबंधन हा एक बाबा प्रेमाचा सण आहे, ज्याच्यामध्ये बहीण जी आहे ती भावाला ओवाळते आणि राखी बांधते आणि प्रत्यक्ष भावाला राखी बांधून भावा त्या बहिणीच्या संरक्षणाची जबाबदारी घेतो. बहीण आणि भाऊ यांच्या प्रेमाचं जे अतूट नातं आहे ते रक्षाबंधन या सणाच्या निमित्ताने दृढ होत जातं. अशा प्रकारच्या तुम्ही या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी लिहू शकता. ओके, तुमच्या मनाने या ठिकाणी रक्षाबंधन सण जो आहे त्या संदर्भात लिहायचा आहे आपल्याला. तर त्या इथं बघा, या ठिकाणी इथं उत्तर दिसते की बहीण भावाचं नातं दृढ अतूट असतं. लहानपणापासून ते एकमेकांशी भावनेच्या घट्ट धाग्याने बांधलेले असतात. त्यांना एकमेकांचा स्वभाव व गरजा ठाऊक असतात. दोघांमध्ये अतूट असे प्रेमाचे व मायाचे नाते असते. हे आपुलकीचे व मायाचे नाते राखी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन या सणामुळे अधिक दृढ होते. दिवाळीमध्ये भाऊबीजेला बहीण भावाला प्रेमाने ओवाळते व श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला बहीण भावाच्या हाताला राखी बांधून आपल्या संरक्षणाची जबाबदारी भावावर सोपवते. भाऊ बहिणीच्या संरक्षणासाठी कटिबद्ध होतो. बहिणीच्या भावावरील निरपेक्ष प्रेमाची आणि भावावरील तिच्या रक्षणाची जबाबदारी ही अशी भावना ही एक भावनिक वीण आहे. म्हणून बहीण भावाचे अतूट नाते हे राखी पौर्णिमेच्या सणानिमित्ताने दृढ होते, असे सार्थ विधान लेखिकेने आपल्या वीरांना सलामी या पाठामध्ये केलेले आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, हे दोन्ही जे प्रश्न आहेत तिथं तुमची अभिव्यक्ती व्यक्त करायची आहे, स्वमत व्यक्त करायचे आहे, त्यामुळे स्वतःच्या भाषेमध्ये लिहिणं खूप गरजेचं आहे. तर एकंदरीत बघा, हा जो आपण एक उतारा बघितला, या उतार्यामध्ये काय आहे की 3 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न जो आहे कृती 1, जी तुमच्या आकलनावर आधारित आहे, जिथं तुम्हाला 2 मार्क मिळू शकतात. दुसरी कृती जी आहे ती सुद्धा आकलनावर आहे, तिथं पण 2 मार्क मिळू शकतात. पहिल्या 2 कृतींमध्ये 2 मार्क मिळणं खूप गरजेचं आहे. 2, 2 आणि 2 एकूण 4 मार्क मिळतात तुम्हाला, ते हातातले आहेत, ते अजिबात सोडू नका. त्याच्यानंतर हे जे स्वमत आहे इथं थोडीशी गडबड होईल, परंतु निदान 2 पॅरेग्राफमध्ये उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. शक्यतो उत्तर तुमच्या भाषेमध्ये लिहा. उत्तर लिहिताना कुठल्याही प्रकारच्या व्याकरणाच्या चुका होणार नाही, काना मात्रा उकार चुकणार नाही, यावर लक्ष द्या, कारण 4 मार्क आहेत त्याच्यामुळे तिथं तुमचे मार्क जाऊ शकतात. पण 2 पॅरेग्राफमध्ये शक्यतो उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला 2 परिच्छेदामध्ये लिहा, जेणेकरून तुम्हाला पहिल्या परिच्छेदाला 2, दुसऱ्याला 2, 4 अशा प्रकारे ते मार्क मिळू शकतात. परंतु लिहित असताना नेमकं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा, नेमकं आणि समर्पक लिहा. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं की पठित उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं, प्रश्न नेमके कसे येतात, पठित उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची यावर आपण चर्चा केली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुस्तकाच्या बाहेरचा जो उतारा असतो अपाठित उतारा त्यावर चर्चा करूयात, त्यानंतर कवितांवर चर्चा करूयात, त्यानंतर मग व्याकरण आणि भाषा अभ्यास या मुद्द्यावरती चर्चा करूयात. असं करत करत आपण संपूर्ण सिलेबसवरती तुमच्या इयत्ता बारावी मराठीच्या संपूर्ण सिलेबसवरती, कुमार भारतीच्या संपूर्ण सिलेबसवरती, अभ्यासक्रमावरती आपण येत्या काळामध्ये चर्चा करूयात. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी, तुम्हाला मिळावी असं वाटत असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.